नमस्कार मंडळी, आज मी कुठे आली आहे गेस करा. हे पहा कशी का झाडांच्या पानांचे कलर चेंज झाले आहेत. हे तर पाहण्यासाठी मी इथे आले आहे. हे झाडे बघा, काय काय झाडांचे पाने गळून पडलेले आहेत, काय कायांचे लाल झालेत, काय कायांचे झाडांच्या पानांचे पिवळे कलर झालेत आणि काय काय झाडांचे पानांचे कलर आहे तसेच राहिलेत, हिरवेच राहिलेत. हा आहे अमेरिकेतला फॉल सीझन. हा फॉल सीझन एकवीस सप्टेंबरपासून सुरू झाला आहे. इथे अमेरिकेमध्ये चार सीझन असतात. पहिला असतो तो समर सीझन, दुसरा असतो तो हा फॉल सीझन आणि तिसरा विंटर आणि चौथा स्प्रिंग सीझन असतो. हा फॉल सीझन म्हणजे हे झाडांचे कलर चेंज होतात आणि ते असे गळून पडतात. आता ऑक्टोंबरचा दुसऱ्या आठवड्यात हे पूर्ण कलर चेंज होऊन खूप हवा असल्यामुळे हे पानं गळतात आणि त्यानंतर हे झाड पूर्ण पाने गळून रिकामं होतं आणि परत विंटर सीझन सुरू होतं. असे असतात अमेरिकेमधले सीझन. हे पाहण्यासाठी आम्ही अमेरिकेतले विस्कॉन्सिन सी स्टेटमधल्या डोअर काउंटीला च्या एका सिटीमध्ये आलो आहोत. कसा वाटला व्हिडिओ? असंच अमेरिकेबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.